डोळा करून ठेवा ना हवं. कशा तोंड काढून बसले तर बाप चुंच पांढरीच आहे त्याच्या तोंडाला.
तसं असतं. हे तर प्युअर काळं दिसायला. उचल आता खालून मागून. हा हा तसं नाही, वरून वरून धरून उचलायचं, वरून धरून उचल, असं वरून धरून उचल.
मग इकडे खाय किरो पिल्लू.
हा धर, तसं नाही, हा धर तसं उचल, गच धर, हा उचल,
अरे आणखी निघालेत की रे.
हा धर धर धर, ते उगा हे होऊन जाईल आणखी.
अरे आताच निघाले ही.
धर त्याला गच दाबून धर, दाबून धर, दाबून धर. हे बघ, ह्याच्यातून एक निघाले
ही निघाले आता.
आणि हे ह्याच्यामधून, हां ह्याच्यामधून काळे निघाले. थांब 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 थांब, ओके जोडलेलं आहे.
मग काळे दोन निघाले बा.
ओके, मग हे काळे कडकनाथचे आहेत दोन. आणि बघ कसे मोठे मोठे पिल्ले आहेत आई.
हम्म.
आणि हो ह्या ह्या ह्याच्यातून, हो ह्या ह्या छोट्या अंड्यातून हो हे निघाले.
हम्म.
हे ओके, हां
हम्म, पिल्लू बारकस चारच निघालते का ना, तर हे दोन आता निघालेत.
हां आता दोन निघाले. तर आता हे एक राहिले, परत हे ह्याच्यातून पण निघणार आहे फुटलेल्या अंड्यातून.
हे निघाले ते.
हे आहे मेन, हे नाही,
हम्म. हे नाहीत का तीन?
तीन नाही, अजून किती निघणार आहेत बघ, तीन निघणार आहेत.
तीन नाहीत का? बाद झालेत का तीन?
हम्म. एक दोन तीन चार पाच सहा, सहा निघालेत बघ. सगळ्यात पहिल्यांदा कोणतं निघाले? ही निघालं असेल.
हम्म.
हम्म, दिसत आहेत, दिसायला कलर छान आहेत की. हे बघ कसे आहेत मोठेच्या मोठे पाय बघ कसे आहेत,
हम्म. हिच्यानेच आहे तर हिच्यानेच आहे ते कलर. कशी बघायला ते कोणाला.
पाय कसे आहेत मोठेच्या मोठे एकदम.
हम्म.
कसं बसले.
सोड रे मग चुचू करायला ह्याच्यातून ठेवू दे रे, हिनं काढते आहे.
हम्म.
ए
परत हे पण छान आहे. हो बघ कसलं आहे मोठंच्या मोठं.
बुधू <laughs> काय रे.
काळभराण्याचे पाय बघ कसे आहेत, काळीभर प्युअर, हो पूर्ण काळे.
हम्म.
हम्म.
नक पाय सगळं काळं आहे.
कडकनाथच आहे ते.
हम्म.
हे हो पाय सुद्धा, अरे बापरे डेंजर आहे की सगळंच.
<laughs> ते बी तसंच करायला, ते बी तसलंच होणार आहे.
हम्म.
ठेवू दे म्हणून निघते अंड ते.
हे एवढं काळं नाही पण त्याच्या एवढं.
होय.
हो ह्याचे पाय हे आहेत थोडेसे काळे नाहीत.
हम्म, पांढरे.
हां
हम्म, चुंच पांढरी आहे.
पण आहे कलरमध्ये आहे दोघं सेमच.
हम्म.
हे हे उंच कोंबडीचे आहेत, उंच पाय, पाय बघ कसे आहेत उंच उंच.
टंगाळे ते आत्ता निघाले थोड्या वेळ
हम्म. मस्तच आहे.
एकच निघालतो दुपारी. अरे ठेवू दे रे ह्यांना.
आणि हे ओके, हे आत्ता निघाले थोड्या वेळाखाली, आता गरम हे झाले.
अच्छा. हम्म.
होय का नो? लयच कंगाल आहे कोंबडी.
ती पिल्ल्या पिल्ल्यासाठी करायला तिनं तसं.
सोड सोड बघ.
हां, हाकल ढकल तिला, येऊ दे, सोड सोड. सहा पिल्ले निघालेत. सात आठ नऊ, तीन आणखी निघायचे.
नऊ दहा तर निघाव.
खाली कसं कसं आहे की खालच्या कोंबडीचं ते संध्याकाळी निघते. तर हे बघ, मेन लावलेलं आहे, मेन मेन लावलेलं आहे.
हा
ह्याच्यातून सुद्धा अंड एवढं फुटलं होतं तरी ते त्याच्यातून सुद्धा हे निघाले.
निघाल. होय, त्याला हवा बाहेर लागणार झाली की लागून निघत.
काय हो, इथून क्रॅक दिले थोडंसं पिल्ल्यानं हे केलं केलं की उठते बघ तिनं, अंगाखाली आलं वाटतं तिला. हम्म. अंडे पण भरते वास येतं. खायला बघा आई.
थोडे नाही का खाली पाणी पाहिजे जरा ते पिल्यावर ठेवलं असतं काय?
हम्म. नाही, अद्दर आहे, अद्दरच आहे.
रात्रीतून टणटण होते ते हे पिल्ले.
हम्म.
हम्म. एक चोवीस तास यांना काही खायला नाही दिलं तरी चालतंय.
हम्म.
हम्म. हम्म, पे पे.
पाणी पाहिजे.
तहान लागल्या हिला. हं, पे चल. हं, पे. Good girl. पाय याचे कसले मोठे मोठे आहेत बाबा.
ते बरोबर गेलं.
हम्म, सांभाळते. पिल्ले मोठे मोठे निघाले तर. अंडे छोटे होते पण पिल्ले.